Yuva Shetkari या आपल्या समूहामध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पहिली गोष्ट इथे ही सांगतोय की जर व्हिडिओतली माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आजचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे की जी टोमॅटो आहे तो टोमॅटोमध्ये फुगवण कशी करावी आणि फुगवण करताना जो मधला गर भरला पाहिजे याची काळजी कशी घ्यावी, या दोन गोष्टींवरती सविस्तर हा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्या पिकाला शायनिंग कशी येईल याही गोष्टीचा विचार या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, एक स्प्रे आपल्याला या दरम्यान घ्यायचा आहे. तो स्प्रे वापरताना मान्सून क्रॉप सायन्स जे डकोटा येतं ते तुम्हाला इथं 500 ml 200 लिटरच्या टिपासाठी वापरायचं आहे. या डकोटामध्ये मित्रांनो फॉस्फरस पेंटॉक्साईड 5% आणि पोटॅशियम ऑक्साईड 27% येतं. ही डकोटा तुम्ही वापरल्यामुळे तुमच्या फळाला शायनिंग येईल आणि फुगवण सुद्धा होईल. या डकोटामध्ये तुम्हाला वापरायचे बाविस्टीन, ज्याच्यामध्ये कार्बनडाझिम 50% येतं. हे बाविस्टीन वापरताना तुम्हाला 600 ते 700 ग्रॅम बाविस्टीन वापरायचे 200 लिटरच्या टिपासाठी. त्या बाविस्टीन सोबत तुम्हाला वापरायचे सीविड एक्स्ट्रॅक्ट. सीविड एक्स्ट्रॅक्ट वापरताना काळजी घ्यायची की आस्कोफायलम नोडोझम नावाच्या वनस्पतीपासून बनलेलं जे सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे ते तुम्हाला इथं वापरायचं आहे, ब्राऊन किंवा रेड अल्गीपासून बनलेलं नाही. हे अस्कोफायलम नोडोझम नावाची वनस्पती आहे, याच्यापासून बनलेलं जे सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे ते आपल्याला चांगलं रिझल्ट देतं. मार्केटमधलं एक उत्तम मी रिकमेंड करतो बायोविटा एक्स म्हणून जे मार्केटमध्ये भेटतं ते तुम्हाला इथं 500 ml वापरायचं आहे. याची एकत्रित फवारणी घेतल्यानंतर तुमच्या फळाला शायनिंग येईल, दुसरी गोष्ट फुगवण होईल, तिसरी गोष्ट मधला गर भरलं जाईल आणि एकंदरीत आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे ते स्प्रेच्या माध्यमातून इथं पूर्ण होणार आहे. फक्त एक गोष्ट, जेव्हा आपण पहिला तोडा करणार आहोत त्याच्या 8 दिवस आधी हा फवारा आपल्याला देऊन टाकायचा आहे. दुसरी गोष्ट, तुमचा प्लॉट चालू होण्याच्या आधी म्हणजे 45 ते 47 दिवसाचा होतो तेव्हा आपल्याला आपलं कामकाज सुरू करायचंय. कारण मित्रांनो जेव्हा मी बघतोय, कारण आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लागवड कुठल्या व्हरायटीची केलेली असेल तर ती आहे आर्यमान. आणि आर्यमान ह्या व्हरायटीमध्ये जो नंतर आपल्याला एक प्रॉब्लेम जाणवतो तो म्हणजे फळ बारीक राहतं. जेव्हा फळ बारीक राहतं तेव्हा आपल्याला मार्केटही भेटत नाही आणि जी क्वांटिटी आपल्याला पाहिजे ती क्वांटिटी निघत नाही. त्याच्यामुळे फुगवण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ही फुगवण करताना आपल्याला मान्सून क्रॉप सायन्सचं K44 जे भेटतं त्याच्यामध्ये 44% पोटॅशियम ऑक्साईड येतं. हे तुम्हाला K44 2 litre वापरायचंय, 2 लिटर एकरी प्रमाण आहे. हे 2 लिटर तुम्हाला K44 वापरायचंय. K44 वापरताना याच्यात तुम्हाला 3 किलो पोटॅशियम शोनाईट घ्यायचं, ज्याच्यामध्ये 23% पोटॅशियम येतं. हे पोटॅशियम शोनाईट तुम्हाला 3 किलो घ्यायचंय आणि एकत्रित तुम्हाला ड्रिपद्वारे हे द्यायचंय. मित्रांनो चांगला रिझल्ट तुम्हाला 45 ते 47 दिवसांनी दिल्यानंतर भेटेल. त्याच्यानंतर जेव्हा तुमचा प्लॉट 55 ते 57 दिवसाचा होतो यामध्ये तुम्हाला एक आणखी कामकाज करायचंय. इंडिकेम कंपनीचे एक नामवंत ग्रेड भेटते 04847, सर्वांना परिचित असेल. 3 ते 5 किलो एकरी ही तुम्हाला ड्रिपद्वारे द्यायचं आहे. तगडा रिझल्ट इंडिकेमच्या 04847 आहे असं म्हणलं तरी चालेल. मार्केट टॉपर ग्रेड आहे. फुगवणीच्या बाबतीत इंडिकेमच्या ह्या 04847 ला जोड नाही, ही गोष्ट मी ऍक्सेप्ट करतो. तिसरी गोष्ट, तिसरं काम करत असताना तुम्हाला स्वरूप ॲग्रोचं जे के अप भेटतं, ज्याच्यामध्ये नॅचरल पोटॅशियम येतं, हे तुम्हाला 2 लिटर वापरायचं आहे एकरी आणि याच्याबरोबर तुम्हाला 3 किलो 0-0-50 वापरायचं आहे. आणि ह्या नियम करताना तुम्ही 62 ते 65 दिवसात जेव्हा प्लॉट होतो तेव्हा हे तुम्हाला ड्रीपद्वारे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो 70 ते 75 दिवसापर्यंतचा जो प्लॉट तुमचा होईल तोपर्यंत तुम्हाला अतिशय तगडी आणि चांगल्या क्वालिटीचं फळ भेटेल. त्याचबरोबर अतिशय तगडी फुगवण भेटेल, तुमचं फळ यामध्ये बारीक पडणार नाही. पण जेव्हा प्लॉट वयोवृद्ध होईल तेव्हा तुम्हाला कुठेतरी तुमचं फळ बारीक जाणवू शकतं. मग अशा वेळेस मी पुन्हा एकदा रिकमेंड करतो की जे 04847 नावाची आपण ग्रेड रिकमेंड केली होती ती पुन्हा एकदा 3 किलो सोडून द्या. मी सांगतो शेवटपर्यंत तुमचं फळ कधीही बारीक पडणार नाही. मार्केटमध्ये विकताना याला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त एक गोष्ट पुन्हा सांगतो की जे काही मी डेज सांगितले ते डेज तुम्ही थोडेफार चेंज करू शकता, कारण प्लॉटमध्ये थोडा चढ उतार होऊ शकतो, यानुसार तुम्ही प्लॉटमध्ये थोडाफार चेंज करू शकता. बाकी काही अडचणी असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. टोमॅटोविषयी सगळेच जे काही रोग आहेत किंवा टोमॅटोविषयी ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्याच्यावरती आपण अल्टिमेटली व्हिडिओ आपल्या Yuva Shetkari चॅनलवरती अपलोड केले, ते व्हिडिओ बघा. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण अजून एकदा भेटूया, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.